मोदी शाह यांचं महाराष्ट्रात पुन्हा धक्कातंत्र, प्रदेशाध्यक्षपदासाठी नवा चेहरा, या नेत्याचं नाव फायनल? महाराष्ट्रात तब्बल 132 जागा जिंकत भाजपनं अभूतपूर्व यश मिळवलं. इतकं मोठं यश मिळाल्यानंतर आता भाजपमध्ये मोठ्या संघटनात्मक बदलाचं वारं वाहू लागलंय. पुढच्या महिन्यात शिर्डीत होत असलेल्या राष्ट्रीय अधिवेशनात राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेशाध्यक्षपदाबाबतही मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी एकीकडे विनोद तावडे यांचं नाव आघाडीवर असताना मात्र चंद्रशेखर बावनकुळेनंतर प्रदेशाध्यक्षपदासाठी इच्छुकांची संख्या जास्त आहे. अशातच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदाबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. मंत्रिपदासाठी दिग्गज नेत्यांचा पत्ता कट झाल्यामुळं या नाराज नेत्यांचं पुनर्वसन करतानाच त्यांच्यापैकी कुणाला संधी द्यायची की धक्कातंत्र वापरत नव्या चेहऱ्याकडे नेतृत्वाची कमान द्यायची असा पेच भाजप पक्षश्रेष्ठींसमोर निर्माण झालाय. याच दरम्यान प्रदेशाध्यक्षपदासाठीचा चंद्रशेखर बावनकुळेंचा पुढचा वारसदार जवळपास निश्चित बोलला जात आहे. भाजपा प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांचं नाव जवळपास निश्चित झाल्याची विश्वसनीय माहिती समोर येते. जानेवारी महिन्यात शिर्डीला होत असलेल्या भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनात रवींद्र चव्हाण यांच्या नावाची एकमतानं घोषणा होण्याची शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या उपस्थितीत ही घोषणा केली जाणार आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मंत्रिमंडळात समावेश झालाय. भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद असा नियम आहे. त्यानुसार बावनकुळे यांच्याकडे असलेल्या प्रदेशाध्यक्षपदी कोणाला संधी मिळणार अशी चर्चा आहे. मंत्रिमंडळाच्या विस्तारात अनेक अनुभवी आणि ज्येष्ठांना डावलण्यात आलंय. त्यामुळे प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी अनुभवी ज्येष्ठांकडे देण्याची तयारी भाजपनं केल्याचं बोललं जात आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आल्यानं आता भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष कोण असणार याविषयी तर्कवितर्क लढवले जात आहेत. यात मंत्रिपदाची संधी मिळू न शकलेले सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण, डॉक्टर संजय कुटे यांची नावं प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीत आहेत. त्यात रवींद्र चव्हाण यांचं नाव प्रदेशाध्यक्षपदासाठी सर्वाधिक चर्चेत आहे. तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारमध्ये ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. कोकणात भाजपला मोठं यश मिळालंय. या यशात त्यांचा मोठा वाटा असल्याचं मानलं जात आहे. रवींद्र चव्हाण हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत. प्रदेशाध्यक्षपद मराठा समाजाला द्यायचं ठरलं तर चव्हाण यांच्या नावाला पसंती दिली जाण्याची शक्यता आहे. याचवेळी जळगावमधील जामोदचे 5 वेळा आमदार राहिलेले डॉक्टर संजय कुटे यांचं नाव प्रदेशाध्यक्षपदासाठी देखील चर्चेत आलंय. ते फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्ती मानले जातात. ते बहुजनांचं नेतृत्व करत असून कुणबी समाजाचे आहेत. चंद्रशेखर बावनकुळे हे तेली समाजाचे आहेत. बावनकुळे यांच्या जागी बहुजन समाजाला संधी देण्याचा निर्णय झाल्यास कुटे यांना संधी मिळू शकते असं सांगितलं जातंय.
भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांचा मंत्रिमंडळात संधी मिळालेली नाही. त्यांचं पुनर्वसन कसं होणार यावर देखील भाजप विचार करत असून मुनगंटीवार यांचे कार्यकर्ते देखील उत्सुक आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या निमित्तानं सुधीर मुनगंटीवार यांच्यावर मोठी जबाबदारी पक्षाकडून दिली जाणार असल्याची चर्चा आहे. असाही निर्णय होऊ शकतो. भाजपचे प्रदेश अध्यक्षपदासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जागी नवीन चेहरा देण्याच्या पक्षाकडून जोरदार हालचाली सुरू आहेत. मात्र JP Nadda यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश असून देखील त्यांच्याकडेच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षपद आहे. तोच फॉर्म्युला महाराष्ट्रात कायम ठेवायचा की नवा चेहरा द्यायचा याविषयी दोन मत प्रवाह भाजपच्या गोटात सुरू आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत बावनकुळे हे प्रदेशाध्यक्षपदी कायम राहण्याची शक्यता वर्तवली जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.